नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एक वाळवणीचा पदार्थ, तो म्हणजे उपवासासाठी लागणारा साबुदाणा बटाटा पळी पापड. हे पापड बनवायला अतिशय सोपे आहेत. यासाठी साबुदाणा शिजवायला सुद्धा लागत नाही, त्यामुळे अगदी सहज हे पापड कोणीही बनवू शकतं. अगदी खमंग आणि खुसखुशीत आणि तिप्पट हे पापड फुलतात. चला तर मग आपण हे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बनवूयात. यासाठी इथे मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मोजूनच घ्यायचा आहे. त्यानंतर दोन वेळा साबुदाणा धुवून घेतलेला आहे. साबुदाणा धुवून झाल्यानंतर गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीनं पाणी मोजून घालायचं आहे. या ठिकाणी आपण दोन वाटी साबुदाणा घेतलेला होता, त्यामुळे चार वाटी पाणी घालणार आहोत. जेवढा साबुदाणा आहे त्याच्या दुप्पट पाणी या ठिकाणी घालायचं आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे, त्यासाठी किती लिटर पाणी घालायचं असा प्रश्न पडतो. त्यामुळे लिटरच्या प्रमाणात जर तुम्ही पाणी घालत असाल तर कदाचित तुमचा अंदाज चुकूसुद्धा शकतो. त्यामुळे ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने पाणी मोजून घालायचं आहे. आता गॅस चालू करून पाणी उकळून घ्यायचं आहे. आता हे उकळलेलं पाणी या साबुदाण्यामध्ये घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो आणि त्यानंतर साबुदाणा शिजवून घ्यायची सुद्धा गरज पडत नाही. आता साबुदाणा हलवून घ्यायचा आहे आणि झाकून सहा ते सात तास भिजत ठेवायचा आहे. सात तासानंतर बघू शकता एकदम साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. आता साबुदाणा मी मोकळा करून घेतलेला आहे आणि यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे. जेवढा साबुदाणा घेतलेला आहे तेवढाच बटाटा या ठिकाणी घालायचा आहे. महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये उकडलेला बटाटाच घालायचा आहे, कच्चा बटाटा घालायचा नाही. कच्चा बटाटा घातल्याने पापड काळपट होऊ शकतात. आता हा साबुदाणा आणि बटाटा आपणास बारीक वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडासा साबुदाणा आणि बटाटा काढून घेऊयात. बारीक करण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा वापरावं लागतं, त्यासाठी या ठिकाणी कोमट पाणीच वापरायचं आहे. बघू शकता मी कोमट पाणी घालून एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटलेलं मिश्रण आपण एका दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊयात. याच पद्धतीनं हा सर्व साबुदाणा आणि बटाटा मी बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि एक चमचा एकदम बारीक चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. तुम्ही जर उपवासासाठी जिरे आणि कोथिंबीर जर वापरत असाल तर तुम्ही जिरे आणि कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता हे सर्व एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
मिश्रण या ठिकाणी थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये थोडंसं आणखीन कोमट पाणी घातलेलं आहे. बघू शकता या पद्धतीनं हे मिश्रण असलं पाहिजे. आता हे आपलं पापडाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे चमच्याच्या किंवा पळीच्या साहाय्याने पापड घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी प्लास्टिकचा कागद वापरलेला आहे. याला तेल अजिबात लावलेलं नाही. उन्हाळ्याचा वाळवणीचा पदार्थ करताना तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतरी त्याचा वास येतो. आता या कागदावरती थोडंसं मी पळीच्या साहाय्याने हे मिश्रण घातलेलं आहे आणि पळीच्या साहाय्याने ते पसरून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी लहान आकारात पापड बनवणार आहे. तुम्ही मोठे पापडसुद्धा बनवू शकता. पापड घालत असताना ते एकदम पातळ घालायचे नाहीत, थोडेसे जाडसर घालायचे आहेत. जास्त पातळ जर पापड घातले तर त्यांना चिरा पडतात आणि ते तुटतात. बघू शकता आपले सर्व पापड घालून तयार आहेत. आता हे पापड तीन ते चार दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. मी हे पापड तीन दिवस वाळवून घेतलेले आहेत. हे पापड आपण तळून सुद्धा बघायचे आहेत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. बघू शकता हा छोटासा पापड आहे. आता तो तळून झाल्यानंतर तिप्पट फुललेला आहे. अतिशय खमंग आणि खुसखुशीत सुद्धा हा पापड तयार होतो. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हा वाळवणीचा साबुदाणा बटाटा पापड नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.